मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे म्हणाले की लढाई संविधान वाचवण्याची आहे आणि यासाठी आम्ही मरेपर्यंत प्रयत्न करू. चारशेचा नारा दिला जातो, मात्र दोनशेही पार होणार नाहीत. त्यामुळे त्या चार जून रोजी पहा काय होते ते, असे सुशीलकुमार शिंदे यांनी म्हणाले.
नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे.
सर, मोदी आणि
सर, आपको इलेक्शन में पूरी तरह आपको टारगेट किया गया, पूरी इलेक्शन प्रक्रिया में आपको ज्यादा टारगेट किया गया.
क्या टारगेट किया तो क्या अभी चार तारीख को देखेंगे चार.
सर, खरं तर अ, पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले, नंतर योगी आले, तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला मिळतो, आपण कसं?
नाही, पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे.
साहेब, आपण काय म्हणाल?
वाचवणारच. ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणारच.
त्यांनी अबकी बार चारशे पार असा नारा दिला, काय?
सर, प्रत्येक सभेत ते म्हणतात की संविधान बदलणार.
अरे चार सौ पाँच का कहाँ बात लेके बैठे हैं, दो सौ भी नहीं होगी. चलो,
अरे बोम बोम लागा लागले, बोम मागे लागा लागले तुम्ही साहेबांना मागे या.
अरे अरे पुढारी.
सावली सावली सोडा, सावली सावली.
सर, आपण कायम विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक करण्याची हाक दिली होती, मात्र विरोधकांकडनं तसं झालेलं दिसत नाही. अनेक वेळा धार्मिक राजकारणाचा मुद्दा देखील आणला गेला निवडणुकीमध्ये. आपण कशा पद्धतीने या सगळ्या इलेक्शनला बघता?
त्यांच्याकडे दुसरा काही मुद्दा नाही आहे. आम्ही विकासाचा मुद्दा मांडतो, ते नुसतं जातीवाद, धर्मवाद यांचाच मुद्दा मांडतात. दोन्हीमधला हा मोठा फरक आहे.
सर, आपको इलेक्शन में पूरी तरह आपको टारगेट किया गया, पूरी इलेक्शन प्रक्रिया में आपको ज्यादा टारगेट किया गया.
क्या टारगेट किया तो क्या अभी चार तारीख को देखेंगे चार.
सर, खरं तर अ, पंतप्रधान मोदी देखील या ठिकाणी आले, नंतर योगी आले, तर मतदारांवर त्याचा कसा परिणाम पाहायला मिळतो, आपण कसं?
नाही, पंतप्रधान नेहमी माझ्यावर बोलतात इथं आलं की हे यावेळेस ते काही बोलले नाहीत, याचा अर्थ असा की प्रणिती निवडून येणार आहे.
साहेब, आपण काय म्हणाल, संविधान वाचवण्याची निवडणूक असं
चला,
संविधान वाचव.
वाटतंय?
संविधान तर वाचवणारच. ही आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत ह्या संविधानाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं हे संविधान हे देशाचं पवित्र असं एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथाला आम्ही वाचवणारच.
त्यांनी अबकी.
प्रत्येक सभेत.